Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतच्या देशमुख कुटुंबात कन्यारत्नाचं आगमन, आनंदाचं वातावरण. कर्जतमधील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते मंगेश दत्तात्रय देशमुख यांना कन्यारत्न प्राप्त झाल्यामुळे त्यांच्या घरात सणासारखा आनंद पसरला आहे. Mangesh Deshmukh यांची पत्नी नेहा Mangesh Deshmukh आणि लहान भाऊ योगेश दत्तात्रय देशमुख यांच्या चेहऱ्यावर हसू फुललेलं आहे. देशमुख कुटुंबात लक्ष्मीचा सहवास मिळाल्याची भावना सर्वत्र पसरलेली असून घरातील वातावरणात आनंदाचं स्फुरण संचारलेलं आहे. नुकतेच देशमुख कुटुंबाच्या निवासस्थानी मुलीच्या नामकरणाचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आलाय आणि या प्रसंगी कर्जतच्या प्रतिष्ठित व्यक्ती आणि नातेवाईकांनी उपस्थित राहून नवजात कन्येला भरभरून आशीर्वाद दिले आहेत. आईबाबांनी प्रेमाने तिचे नाव पूर्वी ठेवलेलं आहे आणि या प्रसंगी घरातील प्रत्येकजण आनंदात न्हाल्याचं चित्र होतं. नामकरण सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरलेले हे कन्यारत्न देशमुख कुटुंबासाठी एक नवीन पर्वाची सुरुवात ठरत आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.